नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. All India quota BAMS, BHMS, BUMS registration आणि त्याच ठिकाणी चॉईस फिलिंगची प्रक्रिया चालू आहे, ज्याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेज 15% आणि डीम युनिव्हर्सिटीचा समावेश असतो. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र स्टेट कोटा CET सेलनी सुद्धा महाराष्ट्राची BAMS, BHMS, BUMSचं जे काही शेड्यूल आहे दोन राऊंडचं, ते सुद्धा डिक्लेअर केलेलं आहे. तत्पूर्वी भारत सरकारने संपूर्ण देशभरातील BAMS, BHMS आणि BUMS कॉलेजचे ग्रेडिंग जे आहे ते आपल्या वेबसाईटवर त्या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत भारत सरकारच्या मते संपूर्ण देशभरामध्ये कोणते कॉलेज ग्रेड ए मध्ये आहेत, कोणते कॉलेज ग्रेड बी मध्ये आहेत, कोणते कॉलेज ग्रेड सी मध्ये आहेत. त्यातल्या त्यात आपण महाराष्ट्राचा डाटा या लिस्टमध्ये शोधणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करण्याचं एकमेव कारण म्हणजे अगदी काही दिवसामध्ये महाराष्ट्र स्टेट कोट्याची BAMSची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी सुरू होणार आहे. 8/9/2025 ही डेट चॉईस फिलिंगसाठी देण्यात आलेली आहे. तत्पूर्वी विद्यार्थ्यांचं चांगलं प्रिपरेशन व्हावं, कॉलेज भरताना विद्यार्थ्यांना सुद्धा लक्षात यावं की भारत सरकारच्या मते कोणत्या कॉलेजला कोणती ग्रेडिंग त्या ठिकाणी दिलेली आहे. या लिस्टमध्ये संपूर्ण देशभरातील संपूर्ण कॉलेजेसचा समावेश त्यांनी केलेला नाही. ज्या ज्या कॉलेजेसनी या संपूर्ण ग्रेडिंगमध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं अशा कॉलेजेसपैकी ग्रेडची लिस्ट NCISMच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेली आहे. मूळ विषयाकडे येऊयात. ही NCISMची ऑफिशियल वेबसाईट आहे. National Commission for Indian System of Medicine ही भारत सरकारची एक बॉडी आहे आणि याचं मिशन आणि विजन काय आहे ते सुद्धा थोडक्यात पाहून घेऊया. म्हणजे ही बॉडी नेमकं काम काय करते त्याच्यामध्ये पहा, improve access to quality and affordable Ayurveda, Unani, Siddha and Sowa Rigpa medical education. म्हणजेच क्वालिटी जी आहे एज्युकेशनची, जेवढे काही आयुष कोर्सेस आहेत या कोर्सेसचं पूर्ण कंट्रोल जे आहे ते NCISMकडे आहे. जसं MBBSसाठी नॅशनल मेडिकल कमिशन आहे ते जे काम करतं, तेच आयुर्वेदासाठी NCISM ही भारत सरकारची बॉडी त्या ठिकाणी काम करते. यांच्या वेबसाईटवर अगदी काही दिवसापूर्वी BAMS कॉलेजचे जे काही ग्रेडिंग आहेत किंवा ग्रेड आहेत त्यासाठी ज्या ज्या कॉलेजनी पार्टिसिपेट केलेलं होतं त्या त्या कॉलेजला ग्रेड देण्यात आलेले आहेत. आणि आपण त्या ग्रेडिंग लिस्टमध्ये बघणार आहोत की महाराष्ट्र राज्यातील कोणतं कॉलेज कोणत्या ग्रेडमध्ये त्या ठिकाणी गेलेलं आहे. संपूर्ण लिस्ट जर आपल्याला बघायची असेल तर संपूर्ण लिस्ट सुद्धा आपण बघू शकतो या ठिकाणी.
हे ग्रेड ए कॉलेज आहेत. संपूर्ण देशभरातील ज्या ज्या कॉलेजनी पार्टिसिपेट केलेलं आहे, त्या त्या कॉलेजेसला त्यांनी ग्रेडिंग या ठिकाणी दिलेली आहे. ज्या कॉलेजनी पार्टिसिपेट केलेलं नाही, अशा कॉलेजचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला नाही. काही फॅक्टर आहेत, त्या फॅक्टरच्या आधारावर ही ग्रेडिंग देण्यात आलेली आहे. अशाच प्रकारची list grade B, grade C त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण स्वतंत्र बघणार आहोत की महाराष्ट्र राज्यातील कोणकोणते कॉलेज या ग्रेड सिस्टीममध्ये पार्टिसिपेट झालेले होते आणि त्यांचा समावेश करण्यात आलेला होता. अशी लिस्ट त्यांनी प्रत्येक सी ग्रेडपर्यंत बनवलेली आहे. Ayurveda College awarded grade A in rating for the academic year 2024-25. 2024-25ला कोणते कॉलेजेस होते, ज्यांचं ग्रेडिंग सिस्टीममध्ये काय नंबर होता, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले कोणते कॉलेजेस आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करताना या कॉलेजचा विचार करायला त्या ठिकाणी हरकत नाही. आता आपण याच्यामध्ये फिल्टर करून महाराष्ट्रातले कॉलेज वेगळे केलेले आहेत. आता महाराष्ट्रातले कोणते कॉलेजेस आहेत ज्यांना ग्रेड ए मिळालेला आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये जर आपण बघितलं, DY Patil Ayurvedic college, Nerul, Navi Mumbai, हे डीम युनिव्हर्सिटी आहे BMS साठीची, याचा समावेश ग्रेड ए मध्ये झालेला आहे. महात्मा गांधी वर्धा ही सुद्धा डीम युनिव्हर्सिटी आहे, हे सुद्धा ग्रेड ए मध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये GD Pol जे YMT आहे, एर्ला मेडिकल ट्रस्टचं जे कॉलेज आहे, याला ग्रेड ए मिळालेला आहे भारत सरकारच्या लिस्टमध्ये. त्याच्यानंतर DY Patil Pune ही डीम युनिव्हर्सिटी आहे, यांचा सुद्धा समावेश ग्रेड ए मध्ये करण्यात आलेला आहे. PDEA Nigdi Pune या ठिकाणी असणारं हे प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे, ए ग्रेड या कॉलेजला मिळालेला आहे. छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था म्हणजे CSMSS संभाजीनगरचं हे सेमी गव्हर्नमेंट BMS college आहे, याचा समावेश ग्रेड ए मध्ये करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर ऑनरेबल श्री अण्णासाहेब डांगे आष्टा सांगलीचं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे, ग्रेड ए या कॉलेजला मिळालेला आहे. महाराष्ट्र आरोग्य मंडळ सुमतीबाई शहा आयुर्वेदिक कॉलेज पुणे यांचा सुद्धा समावेश ग्रेड ए मध्ये करण्यात आलेला आहे. सेठ गोविंदरावजी आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर हे गव्हर्नमेंट BMS college आहे, मायनॉरिटी गव्हर्नमेंट BMS college आहे, हे सुद्धा ग्रेड ए मध्ये समाविष्ट आहे. चैतन्य आयुर्वेदिक महाविद्यालय साकेगाव जळगाव जिल्ह्यातलं हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे, याला सुद्धा ग्रेड ए या ठिकाणी मिळालेला आहे. गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेज वजिराबाद नांदेड ग्रेड ए मध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. श्री धनेश्वरी मानव विकास मंडळ सौ शांतादेवी वेदप्रकाश पाटील आयुर्वेदिक कॉलेज अँड रिसर्च इन्स्टिट्यूट हिंगोली जिल्ह्यातले हे कॉलेज आहे, याचा सुद्धा ग्रेड ए मध्ये समावेश करण्यात आलेला आहे. वेदप्रकाश पाटील College and research हे जे कॉलेज आहे जालना या ठिकाणचं, याचा सुद्धा ग्रेड एमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. टिळक आयुर्वेदिक महाविद्यालय, रास्तापेठ, पुणे हे गव्हर्नमेंट BMS college आहे, महाराष्ट्रातलं टॉपचं BMS college आहे, ते सुद्धा ग्रेड एमध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर गंगाधर शास्त्री गुणे, अहिल्यानगरचं हे कॉलेज गव्हर्नमेंट BMS college आहे, याचा सुद्धा ग्रेड एमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. भारती विद्यापीठ पुणे हे डीम युनिव्हर्सिटीचं BMS college आहे, हे सुद्धा ग्रेड एमध्ये असलेलं आपल्याला पाहायला मिळते. लोकनेते राजाराम बापू पाटील आयुर्वेदिक कॉलेज हे जे काही आहे वळवा, सांगली, semi government BMS college आहे, हे सुद्धा ग्रेड एमध्ये समाविष्ट असलेलं पाहायला मिळतं. आणि प्रवरा medical trust, Padmashri doctor Vithalrao Vikhe Patil foundation Ayurvedic college, Shevgaon, Ahmednagar, म्हणजे प्रवराचं जे काही सेमी गव्हर्नमेंट BMS college आहे याचा सुद्धा ग्रेड एमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. असे टोटल जवळपास 18 कॉलेजेस आहेत महाराष्ट्र राज्यातील त्या लिस्टमध्ये ज्यांचा ग्रेड एमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तशाच प्रकारे ग्रेड बीची सुद्धा त्यांनी लिस्ट दिलेली आहे आणि सी सुद्धा लिस्ट दिलेली आहे. ह्या संपूर्ण लिस्ट ज्या आहेत त्या आपण आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये न्यूज अँड अलर्ट सेशनमध्ये विद्यार्थ्यांना आज अवेलेबल करून देणार आहोत. जर ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये कट ऑफचे बुकलेट, त्याचबरोबर अशाच प्रकारच्या काउन्सिलिंगचे जे महत्त्वाचे अपडेट्स आहेत तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्याकडे पेड काउन्सिलिंग जॉईन करायचं आहे ऑनलाईन पद्धतीने, अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंग सर्व्हिस सुद्धा त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सगळ्या सर्व्हिसेस वाचून जर तुम्ही इच्छुक असाल तर पेड काउन्सिलिंग सर्व्हिस सुद्धा जॉईन करू शकता. जरी जॉईन नाही केली तरी अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स, काउन्सिलिंग डेट्स तुम्हाला वेळेवर मिळाव्यात असं वाटत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली आहे. हे ग्रेड बी म्हणजेच ग्रेड बीची जी लिस्ट आलेली आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील कोणकोणते कॉलेजेस आहेत ते सुद्धा थोडक्यात पाहूया. पहिला आहे साई साई आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर, भारतीय शिक्षण संस्कृती दर्शन ट्रस्ट वाघोलीचं जे कॉलेज आहे पुण्यातलं BSDT, हे ग्रेड बीमध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. यशवंत आयुर्वेदिक कॉलेज कोल्हापूर जिल्ह्यातलं हे कॉलेज आहे, ग्रेड बी. दयाभाई मावजी आयुर्वेदिक महाविद्यालय शिवाजीनगर, अर्नी रोड, डिस्ट्रिक्ट यवतमाळ, हा ग्रेड बीमध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. लेट चुनावाला आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा जिल्ह्यातलं सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे. कमी फीसचं हे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे महाराष्ट्रातलं BMS साठीचं, ग्रेड बीमध्ये याचा समावेश करण्यात आलेला आहे. अशाच प्रकारे बरेचसे कॉलेजेस या ठिकाणी ग्रेड बीमध्ये सुद्धा ॲड झालेले आपल्याला पाहायला मिळतात. ही संपूर्ण लिस्ट आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आज आपण विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत, ज्याच्यामध्ये ग्रेड एची लिस्ट, ग्रेड बीची लिस्ट आणि ग्रेड सीची सुद्धा लिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल.
हे काही ग्रेड सी मध्ये गेलेले कॉलेजेस आहेत. ह्याची सुद्धा जी काही रँकिंग लिस्ट आहे ती NCISMने आपल्या वेबसाईटवर प्रकाशित केलेली आहे. त्याच्यामधून आपण महाराष्ट्र राज्यातली कॉलेज, कोणकोणते कॉलेज याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेले होते आणि कोणत्या कॉलेजला कोणता ग्रेड मिळालेला होता याची सेपरेट लिस्ट त्या ठिकाणी बनवलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करत असताना ह्या कॉलेजचा जेव्हा विद्यार्थी चॉईस फिलिंग करतात, दोन तीन गोष्टीचा विचार त्याच्यामध्ये करतात. विद्यार्थी ग्रेड वाईज चॉईस फिलिंग करण्यासाठी प्रयत्न करतात, दुसरे विद्यार्थी आहेत लोकेशन वाईज आणि काही विद्यार्थी fee structure wise choice filling त्या ठिकाणी करत असतात. तर हे सगळे तीन फॅक्टर महत्त्वाचेच आहेत. त्याचबरोबर आणखी एक फॅक्टर विद्यार्थ्यांना मदत व्हावी म्हणून हे NCISMचं जे काही ग्रेडिंग आहे याचा सुद्धा विद्यार्थी चॉईस फिलिंग करत असताना त्या ठिकाणी विचार करू शकतात. NCISM ही भारत सरकारची बॉडी आहे आणि भारत सरकारच्या मते जे कॉलेज ज्या ग्रेड सिस्टीममध्ये आलेलं आहे ते ग्रेड सिस्टीम आपण तुमच्यासोबत डिस्कस केलेली आहे. संपूर्ण list grade A, grade B आणि ग्रेड सी ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये दुपारपर्यंत विद्यार्थ्यांना अवेलेबल करून देणार आहोत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.